कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व यांचा त्रिवेणी संगम अर्थातच सरस्वतीताई काथारा यांचा अभिष्ट चिंतनाचा सोहळा याची देही याची डोळा आज मात्र आपल्या या ओंकार वेलफेअर असोसिएशनच्या कंपाऊंडमध्ये पार पाडला जातोय. तर सर्वांना विनंती असेल, चला सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट सुरू करायचा आहे, कारण की केक कटिंगचा कार्यक्रम इथे मात्र पार पाडला जातोय. यस नरेश दादा.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Saraswati Tai, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
Saraswati Tai, happy birthday to you.
जरा पाठव ना, मागे ना, थोडंसं मागे.
तर निश्चित स्वरूपाने thank you so much Naresh दादा. थोडंसं थांबवायचंय नरेश दादा, थोडंसं थांबवायचं, कारण की आदरणीय पाहुणे मंडळी इथे मात्र शुभेच्छा देत आहेत आणि पक्षप्रवेशाचा मुख्य कार्यक्रम इथे मात्र आपण पार पाडतोय.
थोडं थांबा, थोडं थांबा. बाजू.